रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात वडवळ परिसरात आदिवासी शेतकऱ्याचा शेतीकडे जाण्याचा पूर्वीचा मार्ग बंद झाल्याने पीडित शेतकऱ्यांमध्ये असंतोष पसरला आहे. पूर्वीपासूनचा वहिवाट मार्ग बंद केल्याने आदिवासी शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली असून याचा निषेध म्हणून भिम आर्मी संघटनेच्या वतीनं पीडित शेतकऱ्यांनी गोदरेज कंपनीच्या प्रवेशद्वारासमोर आंदोलन केले आहे. जोपर्यंत वहिवाट मार्गाची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू सुरू असा इशारा या पीडित शेतकऱ्यांनी घेतला आहे.
जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. आदिवासींची जमीन कंपनीच्या घशात जाऊ देणार नाही. कंपनीचा धिक्कार असो, गोदरेज कंपनीचा धिक्कार असो.
माझं नाव राजश्री राजेश चव्हाण, भिम आर्मी तालुका अध्यक्ष. आणि आमच्या आदिवासींच्या समस्या ज्या आहेत त्यासाठी आज आम्ही लढत आहोत. तर माझं एक स्पष्ट मन म्हणणं आणि मतही आहे, जसं शेतकरी हा उभ्या जगाचा पोशिंदा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांसाठी नापीक झालेल्या शेतीवरती सोन्याचा नांगर फिरवला आणि आज आमच्या बांधवांची शेती अशी कुंपणं घातली गेलेली आहे. तर ती जोपर्यंत कुंपणं आम्हाला शेतीसाठी जाण्यासाठी रस्ता मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील.
नाव यमुना वाघमारे. आम्ही इथं गोदरेज कंपनीच्या गेटवर आहोत. कंपनीच्या पलीकडे आमची जमीन आहे. वर्षानुवर्षीचा आमचा पीडित जो रस्ता होता तो कंपनीने अडवलेला आहे आणि आज आम्ही रस्त्याच्या मागणीसाठी इथं रस्त्यावर उतरलेलो आहोत. जोपर्यंत आमचा पीडित रस्ता आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही. एक तर आम्हाला आमचा पर्याय रस्ता तरी द्या, म्हणजे आमचा जो मूळ रस्ता आहे तो आम्हाला द्या, नाहीतर आमच्या जमिनीची जी लुकसानकी होते ती आम्हाला भरून द्या, नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी गेली चार पिढ्या ते म्हणजे जसे बऱ्याच दिवसापासून ते तिथं कसत आहे, परंतु दोन हजार पंधरापर्यंत इथनं ह्या ह्या गेटमधनं ते जात होते, पलीकडे नंतर दुसरं गेट दिलं, परंतु आज आजची परिस्थिती अशी की ते गेट बंद केलं आणि आदिवासी शेतकरी आमच्या बांधवांना नऊ किलोमीटरचा गोल आकार जाऊन त्यांना त्या शेतीवर जावं लागते, त्यामुळे त्यांची खूप हेळसांड होते.
पर्यायी रस्ता.
त्यामुळं आम्ही गोदरेज कंपनीला वेळोवेळी पत्रव्यवहार केला होता. भीम आर्मीने, माझे राजेश चव्हाण असतील, प्रितेश पवार असतील, यांनी वेळोवेळी कंपनीला पत्रव्यवहार करून आम्हाला हा पर्यायी रस्ता द्यावा अशी मागणी केली होती, परंतु कंपनीने ते अमान्य केल्यामुळं आज आम्ही आज धर धरणे आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आत्ता कंपनीने आतमध्ये बोलवून आम्हाला प्रस्ताव मागवला आहे की तुम्हाला हा रस्ता हवा आहे का तो रस्ता हवा आहे किंवा व वळून जाण्याची तुमची तुमची भूमिका स्पष्ट करा. आम्ही एका तासात त्यांना.